नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसं आहे? I hope मजेत असाल. मी तुम्हाला थोडासा हळदीचा व्हिडिओ दाखवते. मी आज दोन भाग केलेले आहेत. हा तुम्हाला पहिला व्हिडिओ दाखवते. सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे लगन घरी मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. चला तर थोडी थोडंसं तुम्हाला हळदीचा समारंभ दाखवण्याचा प्रयत्न करते. पहा सायंकाळचा नजारा, पहा सायंकाळचा नजारा. बाबू सरक बाजूला, मी व्हिडिओ करते. पहा सायंकाळचा नजारा, पहा सायंकाळचा नजारा. तू का मध्ये मध्ये येतो रे, बाजूला हो ना. आपला ब्रुणो बघा ना कसा मध्ये मध्ये येतोय. बघा आपला ब्रुणो, ब्रुणो बघा, ब्रुणो आपला ब्रुणो कसा मध्ये मध्ये येतोय बघा व्हिडिओ काढताना. ब्रुणो कसा आपला ब्रुणो मध्ये मध्ये येतोय बघा व्हिडिओ काढताना. संध्याकाळचा नजारा, सगळं काही सुखावलं आहे. दिवसभराचं रखरखतं ऊन, संध्याकाळी छान वाटतंय. मग आम्ही आता आपली छोटीशी मोटर चालू केली आणि आपलं हे पाणी आहे आपल्या झाडांना. आता जवळजवळ हे बघा कोंबड्यांसाठी वगैरे पक्ष्यांना आंघोळीसाठी सगळं भरलेलं आहे. हे डब्बे वगैरे भरून ठेवतो. प्रत्येक झाडाच्या ठिकाणी मी असे माठ मांडलेले आहेत. आपला बघा सूर्य सूर्यास्त होत आहे, अगदी तिसरा हिस्सा राहिलेला आहे. अशा प्रकारे संध्याकाळचा नजारा आहे. पाणी कमी आहे म्हणून बघा हे सुद्धा कसे सुकलेत, फळं जास्त मोठे होत नाही. काय झाडाला फुले फुलांचे बघा झाडं किती आनंदात आहे, बघा किती आनंदात आहे. हे आमचं डेलीचं रुटीन आहे संध्याकाळचं, म्हणजे एक ते एक दिवसाआड दोन दिवसानंतर हे आम्ही असं पाणी भरतो. सूर्यास्त झाला, किंचित राहिलेला आहे. तर आपल्या भ्रूणाला फार असतं कोण कुठून आले कोण कुठून आले ह्याचं सगळं टोटल ह्याचं लक्ष असतं बघा. बघा मी थोडी पुढे आले की चालले साहेब आपले पुढे पुढे चाललेच पुढे पुढे. सूर्यसुद्धा अगदी अशाच काही अंतरावर गेलेला आहे मावळायला असं वाटतं. सगळे ह्या टायमाला सुकवतात. असंच असं वाट दिवसभराचं रखरखत ऊन. कोंबड्या पण आपल्या जागेवर गेलेल्या आहेत. डब्बा भरून चाललाय.
अंगावर येते पाणी. घ्या पकडा, पाईप पकडा. मी दिला सोडून. आता ह्या झाडांना असंच पाणी पहा, इकडे झाडांना पाणी. आता हे अशोकाचे झाडं आहेत. हे झाड आहे ना हे मित्रांनो, हे झाड हे आपली रॉक्षी उतरून उचलून फेकायची. हे काय म्हणतात अशोका, ते मो जाड काठी आहे त्या साईडला पातळ. आपली रॉक्षी ना अशी उपटून फेकायची, त्याला मी पुन्हा लावायचे, पुन्हा उपटून फेकायचे. म्हटलं आता हे झाड त्यांनी फेकून दिलेलं, दोन तीन दिवस उकांड्यावर पडलेलं, पण म्हटलं आपण लावून बघूया. मी लावलं तिथं आणि रोज त्याला मी असं तांदूळ वगैरे धुतलेलं, भाजी धुतलेलं पाणी घालते, चहाचं पाणी असं खरकटं थोडंफार ते पाणी मी टाकून टाकून त्या झाडाला आग पालवी फुटलीच फुटली. आता ते झाड आता आपलं चांगलं राहिलंय. आपली घुंगरू पहा कशी मोकळीच असते ती. आज मी निवांतच आहे. आता मी संध्याकाळचा मस्तपैकी इथे बसून <laughs> नजरा पाहणार आहे, कारण का आज आपल्याला ते बघ कशी उड्या मारते, ते बघ ते बघ उड्या मारते बघा घुंगरू, मनसोक्त ती मोकळीच असते. आज आपल्याला हळदीला जायचं आहे. आता हरिपाठाला जाऊ शकत नाही, कारण का हरिपाठ आणि हळदीचा मोका एकच येणार आहे. ए ए इकडे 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 येऊ नको, चल तिकडे. जाम रुबाब करतात हे, जाम रुबाब करतात. एक जण येतो टक टक करतो की त्याच्या मागे सगळेच येतात. अंगणावर असंच आम्ही सडा टाकतो. आता संध्याकाळचं असं सगळीकडे पाणी मारतील, एकदम थंड वाटतं, एकदम थंड वाऱ्याची झुळूक. हे बघा पूर्ण अंगण आहे ना आमचं, हे असं इथपर्यंत, हे असं हे हे सगळं आम्ही ओलं करतो, तिथपर्यंत झाले ओलं. आता हे असंच हे एवढं एवढं असं राहिलेलं आहे, हे एवढं झाले ओलं चाललंच आहे.
ओली ओली लावा. तुम्ही लावायच्या तुम्ही बोलवा आणि तुम्ही लावा. लावतो. हा. शेवटला लावा तुम्ही.
जेवणाचा कार्यक्रम.
हप्त्यांचं माग इकडं आपण
नवरीला सगळा अंधारच पडतोय तोंडावर, फोकस मारायला पाहिजे. हा काय हे शिदोरी, शिदोरी दे इकडं.
पोळे आणि लाडू. हा घे.
शिदोरी, पोळ्या, अहो आणि हे करा की असं, हे बघा पोळ्या आणि लाडूची शिदोरी आमच्याकडे सगळ्यांना वाटतात असे.
लाडू.
हम्म. मित्रांनो, हळदीचा हळदीचा व्हिडिओ अशा प्रकारे हळदी समारंभ झाला. सगळं थोडं थोडं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आता व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून मी इथेच थांबते आणि मी तुमची रजा घेते. भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो. Bye bye. मस्त खा, स्वस्थ राहा. लवकरच पुन्हा भेटूया.